कामगारांशी असलेला वाद आणि दिवाळीमध्ये मालकाने पगार कापल्याच्या रागातून बस चालक जनार्दन हंबर्डीकर याने बस पेटवून दिल्याची घटना बुधवारी सकाळी हिंजवळी येथे घडली यामध्ये चार जणांचा होरपळून मृत्यू झाला चालकाने कट रचून हा गुन्हा केल्याचे पोलीस तपासामध्ये उघडकीस आले आरोपीने कंपनीतून आदल्या दिवशी बेंझिन नावाचे केमिकल गाडीत आणून ठेवले तसेच स्टोनर पुसण्यासाठी लागणाऱ्या चिंध्याही त्याने गाडीत ठेवल्या हिंजवडी जवळ आल्यावर त्याने गाडी पेटीची गाडी पेटवून चिंध्या पेटवल्या आणि केमिकल मुळे बस मध्ये आगीचा भडका उडाल्याचे पोलीस उपयुक्त विशाल गायक यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आरोपीने ही गुन्ह्याची कबुली दिली आहे नाही ओनर बद्दल राग बाबत अजून निश्चित असं काही समजलेलं नाहीये आहे प्राइमोपेसी हे जे लोक तो जो रोज घेऊन जात होता यांचं आणि त्या आरोपीच जनार्दन अंबर्डीकर यांचे डिस्प्यूट होते हे आम्हाला प्रायमरीली समजलेलं आहे आणि पगार जो पेंडिंग होता याबाबत आता फर्दर इन्व्हेस्टिगेशन आम्ही कंपनीच्या टीम कडून अकाउंट ब्रांच कडून करू आता याच्यात हा जो जन्द याची काय पार्श्वभूमी आहे का कोणीगारी किंवा काय नाही याची पार्श्वभूमी नाही आहे काय Uh, हो मेंटली काही तरी आम्हाला काय असं दिसून आलं ते व्हेरीफाय करून सांगतो ते नाही सांगितलं तर त्यांनी अचानक ब्रेक ब्रेक करून गाडी जी थांबवली आणि कटकनाकपेटी टाकली आग आगीचा पहिला भडका उडवल्यानंतर कॅओ तयार झाला आणि मग ही पुढची घटना सगळी झालेली आहे जखमी आणि त्यांच्या काय माहिती आणखी काही सिरियस होते अशी काल माहिती सहा लोक काल रुबी हॉस्पिटलला ऍडमिट होते एक अत्यवस्त होता डीप इंजुरीज ज्याला होत्या ते सूर्य हॉस्पिटलला आहे आणि सर्व सेफ आहेत अँड ट्रीटमेंट आहे पोलीस स्टेशनच्या मध्ये काल फेज वन मध्ये जो टेम्पो ट्रॅव्हलर व्ह्योमा ग्राफिक्स कंपनीचा टेम्पो ट्रॅव्हलर या गाडीला अचानक आग लागली होती आणि मोठ्या प्रमाणावर आग लागून त्यामध्ये चार लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता काही लोक जखमी होते त्या ऍक्सिडेंटल डेथचा उलगडा हिंदोडी पोलीस स्टेशनने केलेला आहे यामध्ये गाडीचा जो चालक आहे जनार्दन हंबर्डीकर वय चोपन्न वर्षे यांनी घातपात रचून केमिकल बेंझिन सोल्युशन आपल्या त्याच कंपनीतून आणून एक लिटर बेनिदिन सोल्युशन स्वतःच्या ड्रायव्हिंग सीटच्या खाली ठेवलं होतं आणि त्याच्या खाली कापडाच्या चिंद्या ज्या कंपनीत त्या प्रिंटिंग कंपनीत वापरल्या जातात त्या चिंद्या ठेवल्या होत्या आणि बनाव करून प्लॅन करून आगपेटी लावून त्याने तो ब्लास्ट घडवून आणलेला आहे ज्या ब्लास्ट मध्ये चार लोक हे मयत झालेले आहे यामध्ये गुन्हा दाखल करायचं प्रक्रिया सुरू आहे आरोपी मेडिकल कस्टडीमध्ये आहे तो इंजुर्ड आहे त्याला ताब्यात घेण्याची प्रक्रिया आम्ही करत आहोत आणि पुढील तपास हिंजवडी पोलीस करत आहोत आणि नेमकं यामध्ये व्हेकल इन्स्पेक्शन केल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला खाली आकपेटी आणि काही जळालेले वस्तू मिळाले काही एक्झिबिट्स फॉरेन्सिकला मिळाले आरटीओच्या इन्स्पेक्शन मध्ये कुठेही शॉर्ट सर्किट बद्दल त्यांच्याकडून पुष्टी झाली नाही किंवा गाडीचे जे, जे पार्ट असतात त्याबद्दल फर्दर इन्व्हेस्टिगेशन मध्ये आणि इंट्रोगेशन मध्ये आम्ही ज्यावेळेस तपास केला आणि इतर विटनेसेस व्हेरीफाय केले त्यावेळेस कळलं की कंपनीमध्ये चालकाचा इतर जे एम्प्लॉईज आहे जे बसमधून तो घेऊन जात होता रोज त्यांचे वाद होते दिवाळीमध्ये याचा पगार दिला गेला नव्हता तसेच याला ड्रायव्हिंग व्यतिरिक्त इतर मजुरीची कामं दिली जातात या बाबतीत या चालकाचा यांच्यावर रोष होता या सगळ्या सगळ्या टेस्टिमनीवरून फर्दर इंटरोगेशन मध्ये आम्हाला माहिती मिळाली आणि आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे हे तपास सुरू आहे आता प्राथमिक तीन तीँ तीँ चार ते चार लोकांवर राग होता आता फर्दर इंट्रोगेशन मध्ये ही बाब निश्चित होईल त्यांचा ते बचावलेले आहेत मागे बसलेले जे चार आहेत त्यांचा मृत्यू झाला नाही गाडीचे ते, ते, ते आ, आ, अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे जशी इन्व्हेस्टिगेशन प्रोग्रेस होईल आणि आम्हाला फर्दर रिपोर्ट्स येतील त्याच्यामध्ये आम्ही ते क्लिअर करू शकतो म्हणजे कुठे दिला त्याच्या डोक्यात या घटनेला त्यांनी हातपेटी जी आहे ती वारजेला स्वतःच्या घराच्या बाजूला एक पांढपरी आहे तिथून विकत घेतली होती त्यानंतर पुणे शहरामधून हिंजवडीमध्ये आल्यानंतर फेज वनला जे तमन्ना सर्कल आहे त्यानंतर कंपनीच्या अलीकडे त्याचं त्याचं म्हणण्यानुसार त्याचा जो रोष होता तो असा होता की कंपनीच्या जवळ कंपनीत किंवा कंपनीच्या जवळ सदर घातपदाचं गुन्ह्याचं कृत्य करायचं आहे आणि फेज वन मध्ये आल्यानंतर जिथं उतार आहे जिथं त्यांनी उडी मारल्यानंतर गाडी सरळ जाईल आणि वन वे आहे असं त्यांनी टोपोग्राफी बघितली आणि फेज वनच्या तमन्ना सर्कलनंतर उताराकडे डसाट सिस्टीम कडे जाताना त्या ठिकाणी हे त्यांनी गुन्हा केलेला आहे